हॅलो. तथागताला तुकाराम महाराजांनी गुरु मानलं, तुकाराम महाराजाला छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांनी गुरु मानलं, छत्रपती शिवाजी महाराजांना महात्मा फुलेंनी गुरु मानलं आणि महात्मा फुले गुरु महात्मा फुलेंना बाबासाहेबांनी गुरु मानलं आणि बाबासाहेबाला बहुजन समाजाने गुरु मानलं. आज जो कार्यक्रम होता वर्षवास समाप्तीचा, आमच्या ज्या भगिनी आहेत, महिला मंडळ, माता रमाई महिला मंडळ आणि संघमित्रा बुद्धविहार यांनी जो कार्यक्रम राबवला, खूपच त्यांचे मी आभार मानतो. आमच्या विक्रोळीमध्ये बी येऊन ते कार्यक्रमाला उपस्थित राहता. मला सांगायचं एवढंच आहे, बाबासाहेबांनी एकोणीसशे पस्तीस साली येवल्या मुक्कामी घोषणा केली होती की मी कुठल्या धर्मात जन्मलो आणि मला कुठल्या धर्मात मारायचंय. बाबासाहेबांनी तब्बल एकवीस वर्ष अभ्यास केला आणि बाबासाहेबांनी बौद्ध धर्म का स्वीकारला त्याचं मी दोन मिनिटात सांगतो तुम्हाला. बाबासाहेबांनी ख्रिश्चन धर्माचा अभ्यास केला, बाबासाहेबांनी मुस्लिम समाजाचा अभ्यास केला, बाबासाहेबांनी जैन धर्माचा अभ्यास केला, बाबासाहेबांनी शीख धर्माचा अभ्यास केला. ज्यावेळेस बाबासाहेबांनी राजरत्नाचे आजोबा आणि बाबासाहेबांचे मग यशवंतराव आंबेडकर आणि मुकुंदराव आंबेडकर ज्यावेळेस पंजाबमध्ये गेले होते की बाबासाहेबांनी त्यांना पाठवलं की जाऊन तुम्ही बघा, आपल्याला शीख धर्माचं शीख धर्म स्वीकारायला सांगता तिथे जाऊन बघा. त्यावेळेस ते पंजाबमध्ये गेले तर त्यांना ते वेगळं वाटलं आणि त्यांनी येऊन बाबासाहेबांना सांगितलं की साहेब आम्हाला आम्ही गेलो पण आम्हाला वेगळं जेवण दिलं, आम्हाला वेगळं राहायला दिलं, तर तुमचं काय म्हणणं आहे? तर त्यावेळेस शीख धर्माने सांगितलं होतं तर तुम्ही माटुंग्याला जाऊन बघा, खालसा कॉलेजमध्ये बाबासाहेबांचा पुतळा बसवलेला आहे तिथं. की त्या शीख धर्माने सांगितलं तर तुमचा जो समाज आहे, दलित समाज आहे, त्यांच्या शिक्षणासाठी त्यांच्या नोकऱ्यासाठी आम्ही प्रयत्न करू. पण बाबासाहेब कुठे झुकले नाही. बाबासाहेबांना कळलं होतं की बौद्ध धर्म असा एक आहे तो जगामध्ये आहे, थायलंडला आहे, इंग्लंडला आहे, जपानला आहे, पण त्याची नोंद आपण स्वतः करत नाही. आपण बौद्ध म्हणून असं कधीच हे करत नाही. आपल्या समाजावर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये शक्यतो तर मराठवाड्यामध्ये जास्त अत्याचार होतो, पण मीडिया काय करते, दलित लावते. दलित लावल्यामुळे ते जपान, थायलंड, श्रीलंका हे आपल्या समाजाला हे करत नाही. तर मोदी तिकडे जातो ना, मोदी बाहेर देशात जातो ना, बोलतो मी बाहेर बुद्धाच्या राष्ट्रातून आलो, आणि इकडे येतो तर बोलतो आम्ही हिंदू राष्ट्र बनवायचंय. म्हणजे आपल्या आपल्या भारताला किती चुत्या बनवतो, आपल्या समाजाला किती चुत्या बनवतो. आज बुद्धगयासाठी आपण लढतोय, जे बुद्धगया ते आपले आहे. तर त्याच्यामुळे काय माहितीये का, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये ज्या वेळेस आपले चार खासदार आले होते, ती ताकद आतापर्यंत ठेवली असती ना तर आपला पहिला उत्तर प्रदेशच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये रिझल्ट लागला होता. आम्ही महाराष्ट्रातल्या लोकांनी काय केलं माहिती आहे? बाबासाहेबांना डोक्यावर घेतलंय, डोक्यात नाही घेतलं. जयंती आली नाचता, लग्न असलं नाचता, बर्थडे असले नाचता, पण मतदानाच्या पेटीतून राजा पैदा करा सांगितलं का? ज्यावेळेस तुम्हाला कुणाचे घर होते ते, या मावशीला माहित आहे, शेण भेटत नव्हतं आपल्याला, शेण सारवत होते ना, त्यावेळेस बाबासाहेबांनी संदेश दिला, जा घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, या देशाची शासन करते जमात आहे. आपला आमदार आहे का? आपला खासदार आहे? आपले नेते एकत्र आहेत का? आहेत का एकत्र? आज उत्तर प्रदेशमध्ये चार चार वेळा मायावती मुख्यमंत्री झाले, त्यांनी बाबासाहेबाला फुले शाहू आंबेडकरांना डोक्यात घेतलं, म्हणून तिथे सत्ता आली. तुमचा नगरसेवक येत नाही, कारण महाराष्ट्रातल्या लोकांनी बाबासाहेबाला धोका दिलेला आहे. आणि बाबासाहेब स्वतः बोलले, मला शिकलेल्या लोकांनी धोका दिलेला आहे आणि अडाणी लोकांनी उ-, उचललंय. आणि खरं बोलतो, वामन दादांनी ज्या गाण्याच्या याच्या माध्यमातून बाबासाहेबाला जे उजेडात आणलं, बाबासाहेब स्वतः बोलले, माझ्या वीस भाषणामध्ये एक शायराचं काम आहे. म्हणून मी सांगतो की आता याच्यानंतर नोंद करायची असेल तर बौद्ध म्हणूनच नोंद करा. आपल्या ज्या पाल्य आपण शाळेत टाकतो तेव्हा शाळेमध्ये बौद्ध म्हणून लावा, तेव्हा आपल्याला आणि बाबासाहेबाचं जे खरं स्वप्न आहे भारत बौद्धमय करायचं ते होऊन जाईल. कारण बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये देश स्वतंत्र व्हायच्या अगोदर अशोक चक्र टाकलेलं आहे, तुमच्यावर नाही ठेवलं की मला भारत बौद्ध, भारत बौद्धमय तेव्हा झालेलं आहे. आता लोक म्हणतात की भारत बौद्धमय करायचं आहे, हे स्वप्न नाही, बाबासाहेबांनी स्वप्न त्यावेळेस साकार केलेलं आहे. पण बाबासाहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही शासन करते जमात व्हा. आताच्या काळात काय झालं माहितीये काय, मोदी आल्यापासून ना तुमचं शिक्षण महाग झालेलं आहे, तुमच्या नोकऱ्या खाजगीकरण केलेलं आहे आणि तुमच्या समाजाला आम्ही महिलांनी काय करायचं, चांदवडमध्ये एकच उमेदवार तयार करायचा, एकच, आणि तो दुसरा राहिला तर तुम्ही बांबू घ्यायचा आणि त्याला मारायचं, तेव्हा तुमचा नगरसेवक येईल. नाही तर नगरसेवक येत नाही. माझ्या मागे दहा लोक फिरले झाले राष्ट्रीय अध्यक्ष, त्या बोर्डे साहेबांच्या मागे दहा लोक फिरले झाले राष्ट्रीय अध्यक्ष, पटेकर साहेबांच्या दहा लोक फिरले की झाले राष्ट्रीय अध्यक्ष. राष्ट्रीय अध्यक्ष तुम्ही घरी बसा, एकच नगरसेवक निवडून आणा, त्याच्यानंतर एक आमदार आणा, एक खासदार आणा, तर तुम्ही संसदमध्ये तुमचे काहीतरी होईल. नाही तर तुमचा राजाच नाही. आम्ही भीक मागतो, जयंती असली ते आमदार साहेब भाऊ आम्हाला पन्नास हजार कशासाठी? अरे बाबासाहेबांनी एक एक रुपया काढला जयंतीला तर तुमचा सोन्याचा पुतळा होईल. तुझ्या हाती तूप आलं आले तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तूप आलं आले तुझ्या हाती साय, आणि ह्या समाजाचं काय रे गड्या समाजाचं काय, आणि ह्या समाजाचं काय रे गड्या समाजाचं काय, तुझ्या हाती आहे समाजाची नाडी, तुझ्या हाती आहे समाजाची नाडी, फिरायाला गाडी आणि रायाला ती माडी, फिरायाला गाडी अरे रायाला ती माडी, अरे.
रोज रोज खातो कोंबडीचे पाय, अरे रोज रोज खातो कोंबडीचे पाय, अरे सांग रे गड्या हायत तरी धंदा तुझा काय, आणि या समाजाचं काय रे गड्या समाजाचं काय, या समाजाचं काय रे गड्या समाजाचं काय. अरे रोज रोज पुसे त्या वामनची माय, अरे रोज रोज पुसे त्या वामनची माय, या समाजाचं काय रे गड्या समाजाचं काय. भीम एक ऐसी रोशनी जिसने उजाला उजाला कर डाला, भीम एक ऐसी रोशनी जिसने उजाला उजाला कर डाला, जो हमें अंधेरों में रखना चाहते थे उन्हीं का उन्हीं का तो मुंह ही काला कर डाला.
हॅलो विलास.
विलास जाधव, अमित खरात, विजय मस्के, विजय बोर्डे, विहाराच्या इथे या. वानखेडे सर, प्रेमनाथ मुळे.
जाधव जाधव सरांनी आपल्याला खूप छान त्यांच्या शब्दामध्ये बाबासाहेबांचा विचार खूप छान पद्धतीने मांडलेला आहे, तर त्यांचं स्वागत होतं माता रमाई महिला मंडळाकडून. छायाताईंना आणि मंगलताईंना विनंती करते की त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे.
हो.
विश्वास विश्वास गायकवाड.
विश्वास.